Thank you. Yes yes yes. शेतकरी बंधूंनो, खरंच मी मनापासून खूप खूप आनंदी आहे आणि सर्व शेतकरी बांधवांचा व तसेच मला जेवढे काही माझे सहकारी वर्ग आहे, मित्र मैत्रिणी, ह्या सगळ्या लोकांचा मी आज ऋणी आहे मित्रांनो. कारण YouTube वरती काम करणं हे सोपं नाही. जो व्यक्ती YouTube वरती काम करतो त्यालाच याचं व्हॅल्यू समजू शकतं. कारण हे सबस्क्रायबर जे आज आपण दहा हजार पाहतो आहे, हा माझ्या आयुष्यातला पहिला टप्पा आहे मित्रांनो. आणि या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला कंप्लीट आज रोजी चार वर्ष लागलेले आहेत मित्रांनो. आणि आपल्याला सांगू इच्छितो की हे सबस्क्रायबर म्हणजे माझ्या यशाची पहिली पायरी आहे. इथपर्यंत येणं पोहोचणं सोपं नव्हतं आणि सोपं नाही पण. खरंच मित्रांनो, आज मी जेवढ्या शब्दात भावनेने आपल्या समोर व्यक्त होतो आहे, हे खरंच मनापासून मला आभार मानायचं आहे. कारण जसं की इन्स्टा आहे, फेसबुक आहे, या प्लॅटफॉर्मवरती फॉलोअर्स मिळवणं खूप सोपं आहे मित्रांनो. परंतु YouTube सारख्या प्लॅटफॉर्मवरती फॉलोअर्स मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि YouTube मध्ये पेशन्सचा खेळ आहे मित्रांनो. या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे आणि जरी मी मेहनत घेत असेल तरी तुमच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं मित्रांनो. खरंच मी आज ऋणी आहे. गेली चार वर्ष मी सातत्याने मेहनत करतो आहे आणि जसं वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ अपलोड करतो आहे. व्हिडिओ अपलोड करणं हे खूप सोपं आहे मित्रांनो, परंतु जर समजा तुमच्यासारख्या मित्रांची मला जर साथ मिळाली नसती आणि आपल्या शाबासकीची थाप मिळाली नसती तर कदाचित हा टप्पा मला गाठता आला नसता मित्रांनो. मी YouTubeला व्हिडिओ टाकत होतो याचं कारण असं होतं की मी शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन म्हणून, त्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती व्हावी म्हणून मी आपल्यापर्यंत प्रत्येक वेगवेगळे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो मित्रांनो. मी सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा असल्याने मला शेतीमध्ये काय चालतं हे खरंच याची जाणीव होती. यापुढे सुद्धा तुम्ही मला जर पाठिंबा दिलाच तर नक्कीच नवनवीन तंत्रज्ञान असेल, नवनवीन गोष्टी असेल आपल्या आपल्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न सदैव करत राहणार आहे. पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचा आणि मित्र परिवारांचा मी खूप ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.